बोला. ते बोला नाही, ते ताबडतोब इथे आले पाहिजे. फोनवर बोला आणि सांगा आम्हाला त्यांना इकडं- इकडं. आणि काहीच नाही आमच्याकडे.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर खामगाव ते बाळापूर दरम्यान पिंपरी गवडी फाट्यावर एका ट्रकची गायीला धडक लागल्याने गाय गंभीर जखमी झाली. या घटनेने चिडून गावातील नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा अडवून धरलेला आहे. गेल्या एक तासापासून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील वाहतूक खामगाव अकोला दरम्यान ठप्प असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. घटनास्थळी पोलीस दाखल झाली असून गावकरी अद्यापही रस्ता रोखून धरलेला आहे. खबरे शामतकसाठी पिंपरी गवडी येथून दिगंबर इंगळे व अशोक जसवानी, खामगाव.